चोपड्यात स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षिततेसाठी तगडा पोलीस बंदोबस्त. विधानसभा निवडणुकीचे मतदान काल शांततेत पार पडल्यानंतर रात्री उशिरा ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवून स्ट्रॉंग रूम सील करण्यात आले आहे. यासाठी केंद्रीय सुरक्षा दलाची एक प्लाटून, एक राज्य सुरक्षा दलाची प्लाटून, जिल्हा पोलिसाची टीम, यामध्ये एक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक, 15 जवान असे 3 स्तरीय सिक्युरिटी लावण्यात आली आहे. यामध्ये कोणालाच प्रवेश नाही. निवडणूक निरीक्षक, निवडणूक निर्णय अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना स्ट्रॉंग रूम पर्यंत परवानगी आहे. बाकी कोणीच त्या ठिकाणी जाणार नाही अशी कडक सुरक्षा लावण्यात आली असल्याचं पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
काल रात्री साधारण 1 वाजताच्या 1-2 वाजताच्या सुमारास पूर्ण मतदान यंत्र जे आहे ते स्ट्रॉंग रूमला जमा झाली. त्यानंतर ती सर्व स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि स्ट्रॉंग रूम सील करून घेतलेली आहे. सील केल्यानंतर 3 स्तरावर स्ट्रॉंग रूम सिक्युरिटी आपण लावलेली आहे. एक इनर कॉर्डन आहे, ते केंद्रीय राखीव सुरक्षा दलाचं आहे, त्याच्यामध्ये एक प्लाटून आहे म्हणजे 20 जवान आहे, 24 जवान आहे. दुसरं सेकंड कॉर्डन जो आहे तो राज्य राखीव पोलीस दलाचा आहे, ते पण एक प्लाटून आहे, ते पण 24 जवान आहे. याशिवाय तिसरं जे कॉर्डन आहे ते आपल्या जिल्हा पोलिसांचं आहे, त्याच्यामध्ये एक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक आणि 15 जवान आहेत आपले जिल्हा पोलीस दलाचे. अशी 3 स्तरीय सुरक्षा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. हे साधारण ज्या दिवशी मतमोजणी आहे, स्ट्रॉंग रूम जोपर्यंत खोलत नाहीत तोपर्यंत ही सुरक्षा कायम राहणार आहे. आतमध्ये प्रवेश ठराविक 2-4 व्यक्ती वगळता कोणालाही नाही. ऑब्झर्वर साहेब आहेत, इथले RO आहेत, कलेक्टर साहेब, हे असे 2-4 लोक महत्त्वाचे सोडून आतमध्ये कोणालाही इतर लोकांना प्रवेश नाही.
ओके.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
लोकनायक न्यूज.